त्याच्या विचाराला कोण काय करू शकतो ज्याला जातीकडेच न्यायचं आहे त्याला कोण काय करू शकतो शेवटी अगोदर निवडणुकीच्या काळात मी चांगला होतो बघा ना त्यांच्या पोस्ट त्यांचे व्हिडिओ बघा त्यांचं काय म्हणते स्टेटस बघा खूप चांगला होतो त्यावेळेस मी नुसतं निका मतदान पडलं तर दुसऱ्या दिवशी सकाळीच माझे विरुद्ध सुरू झालं पोस्ट म्हणजे त्या दिवशी मी विरोधक नव्हतो दुसऱ्या दिवशी सकाळी कसं काय झालं आता त्यांना काय असते ती सवय असते लागलेली शेवटी पण आम्ही ती विषय सोडून दिलेला आहे तेव्हा माझ्यासाठी परवाच विषय संपलो कारण एकदा संपला म्हणलं की संपलाच पर्वचालाच माझ्यासाठी तो विषय संपलेला आहे आपण समजदार आहेत ना माझा समाज समजदार आहे माझ्या समाजाला मराठ्यांना माणूस की त्यांची जिवंत आहे चला पुढच्याला एकदा माणूस की जर आपली जिवंत आहे ना पुढच्याला सुधारायची एकदा संधी आम्ही त्यांना एक सुधारायची संधी द्यायला लागलो सुधरतेत का बघू झाले त्यांच्या सुधारणा तर चांगली नसता शेवटी

गावखेड्यातल्या ग्रामीण भागातल्या एकाही ओबीसी बांधवाला दुखावलेलं नाही ने। आजपर्यंत नेत्याला सोडत नाही ने, मी सोडणार सुद्धा आपण एकदा जे बोलतोय ते करतो आहे कारण कुणाला दुखावलंच नाही तुम्ही बोलल्याशिवाय मी बोललेलं बोल नाही त्याचे पुरावे आपल्याकडे असं बी नाही बस समोर मी दाखवून देतो आधी बोलू आपण आधी कधीच बोललेलो नाही समोरचा बोला त्याला सोडत आता बघा ना आतापर्यंत चा मी चांगला होतो तेरा तारखेपर्यंत चौदापासून वाईट झालो तर बरोबर चांगला होतो या काही काय झालं बोलणार तुम्हीच गोष्ट टाकणार टाकणार तुम्ही आम्हाला कसले नावं देणार तुम्ही आम्हाला हिनवणार तुम्ही समाज कसा दम काही हां तुम्ही कोणाचं तरी दैवताला मानताय तसे आमचे बी काय आहेच ना आम्हाला बी काहीतरी अन्यायविरुद्ध आमच्या लोकांना पण चिड असेलच ना त्यांनाही जर माझ्या समाजानं मी समाजाला मायबाप मानलं आहे माझ्या समाजानं जर मला मुलगा मानले तर त्यांना बी मला बोलल्यावरती काहीतरी दुःख होतच असेल ना मुलाला बोलले म्हणलं आणि मी काय वाईट करतोय गोरगरीब मराठ्यांच्या लेकरासाठी मी त्यांच्या मुलांसाठी लढतो आणि सगळे धोकेपात करून सगळं जीवन डावावर लावलं आहे मी कुठं देतोय त्यात त्यांना ती सवय लागलेली बघू त्यांनी त्यांच्या लोकांना सांगणं उलट त्यांचं करतोय ते खूप उच्च दर्जाचे उच्च पातळीचे नेते उलट त्यांचं हे मोठं मन पाहिजे होतं चला रे सोडून द्या सगळं आता इथून पुढं आपल्यात काय झालं नाही पाहिजे आते ते बाद जातीय निर्माण नाही झाला पाहिजे तर ते फूस लावते उलट आम्हीच भूमिका चांगली घेतली की चला जाती तीड निर्माण आपल्याला करायचा नाही शांतरा सुधरायची संधी द्या त्यांना एकदा सुधरतेत का बघू आमचा समाज शांत झाला तरी त्यांचं सुरूच आहे तरी पण सुरू आहे मग एक समाज थोडा शांत झाल्यावर आपण जरा आखडतं घ्यावं नाही त्यांचं सुरूच आहे थोडं थोडं बघू आता एक महिनाभर आम्हीसुद्धा कोण किती अन्याय करतो आहे काय ज्यांनी आम्हाला चार शब्द चांगले सांगितले त्यांना आम्ही तो सांगू एक महिन्यात का काय काय अन्याय झाला आहे कसं झालं आहे काय केलं आहे आता सांगा तुम्ही काय करायचं आम्हाला माणूस की आमचे जीवंत त्यामुळे आम्ही सगळ्या जाऊन केलं कालपासून सगळा समाज परवापासून पूर्ण शांत आहे पूर्ण राज्यात बी बीडमध्ये बी सगळीकडे आता ते परत परत त्यांचं सुरूच आहे ठीक आहे देव मराठा समाजाला माझी विनंती शांत राहा काय होत नाही काही होत नाही शांत राहा बघू किती दिवस करतायत आणि एकदा सुधारण्याची संधी देऊ सुधारते आहेत का बघू प्रमाणपत्र देण्याची जी प्रक्रिया आहे होती आतापर्यंतची इलेक्शन पिरियडमध्ये थांबली त्याच्यानंतर शासनाने काही त्याला प्रोत्साहन दिलेले नाही नाही आपलं बरोबर आहे कारण जी स्पीड होती प्रमाणपत्र देण्याची आणि नोंदी सापडण्याची ती कमी झाली हे अगदी बरोबर आहे कारण त्या समाजाचा खूप तोटा तो व्हायला लागला आता नोकर भरती पण आहे आणि आता ह्या जूनपासून ॲडमिशन पण सुरू होणार आहे कारण ती प्रक्रिया त्यांनी एकदम थंड केली काही जागेवर जाणून बुजून केली काही सरकारनं आणि काही ठिकाणी अधिकारी जाणून बुजून देत नाही आहेत म्हणजे त्यांचं जात पडताळणी प्रमाणपत्राला उशीर लावायला लागले नोंदी असून प्रमाणपत्र सुरुवातीचं द्यायला वेळ लावायला लागले म्हणजे त्यांच्या मनमानी प्रमाणात ते करायला लागले परंतु मी ऐकतो साहेबांशी पाठीमाग चार्ट बसलो होतो तर त्यांचं म्हणणं आलं की थोडं वीस तारखेपर्यंत आचारसंहितेमुळं थोडंसं वर्ग कमी आहे ठीक आहे आम्ही ते समजून घेतलं बघू तिथून पुढं बी ताकदेनं सुरू करतायत का असतं आम्हाला पुन्हा रस्त्यावरती न्यायासाठी उतरावंच लागणार आम्ही मात्र भविष्यातून आमचं हक्काचं आरक्षण जे शासकीय नोंदी आहेत आमच्या की ज्या देशात कोणाच्याच नाहीत आमचं खरं आहे ओबीसीतला अर्थ ते घेतल्याशिवाय आम्ही हटत नाही okay. so, I... चल धन्यवाद भाऊ <coughs>